Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. हदगाव येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा अभिनव उपक्रम. हदगाव येथील उपविभाग जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता विजय कांबळे हे सेवानिवृत्त झाले. यानिमित्त कोणताही कार्यक्रम न करता त्यांनी शेतकरी बांधवासाठी मदत म्हणून सेवानिवृत्त विजय कांबळे साहेबांनी जिल्हा परिषद बांधकामाच्या वतीने कार्यक्रमात इतरत्र खर्च न करता मुख्यमंत्री फंडामध्ये पूरग्रस्तासाठी वीस हजार रुपयाचा निधी पाठविला. एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व विभागामध्ये असेच अधिकारी असायला पाहिजे, अशी चर्चा हदगाव तालुक्यामध्ये सुरू आहे. यावेळी जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. सर्व कर्मचाऱ्यांनी कांबळे साहेबांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.